आपली आई कृष्णामाई, त्याच्या विना जीवनच नाही. खरं तर आपण आपली संस्कृती जोपासली पाहिजे आणि त्यासाठीच यावर्षी आपण कृष्णामाई महोत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करत आहोत. या कृष्णामाई महोत्सवासाठी श्री गणपती पंचायत संस्थान सांगली तसेच आपली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व सांगली उत्सव समिती जी आपण या दरम्यान स्थापन केली यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमास सर्वच आपल्या पंचकृषीतील साधू संत मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाची सुरुवात आपलं परमपवित्र भगवध्वज पूजून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्या उद्घाटन सोहळ्याला आपल्या सांगलीतील सर्वच वरिष्ठ अधिकारी, माननीय आमदार साहेब, खासदार साहेब व इतर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. ध्वजाचं पूजन हे आपले श्रीमंत युवराज आदित्यराजे विजयसिंहराजे पटवर्धन यांच्या हस्ते होणार असून यामध्ये आपण अनेक कार्यक्रम आयोजित केले, ज्यामध्ये सामाजिक, सांस्कृतिक व नदी संवर्धनावर पण आपण विषय या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रामुख्याने यामध्ये आपण महिलांसाठी हळदी कुंकुमचा सोहळा तसेच रुद्र अभिषेक सोहळा आणि शेवटच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी आपण या ठिकाणी शाही स्नान आणि तसेच संध्याकाळच्या दरम्यान आपण या ठिकाणी महाआरतीचा सोहळा घेतलेला आहे, ज्या महाआरतीला काशीचेच महंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.